Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, उद्या आहे आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या आणि हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आता ह्या दिवशी आपण आपल्या घरातील सगळे दिवे स्वच्छ करणार आहोत. घासून पुसून घेतल्यानंतर आपलं घर, आपलं देवघर लख प्रकाशित करणार आहोत. आता जसं आपलं घर आणि देवघर लख प्रकाशित आपण करणार आहोत, तसंच आपलं आयुष्य देखील आपल्याला उज्ज्वल बनवायचं असेल किंवा प्रकाशमय आपलं आयुष्य व्हावं असं वाटत असेल तर काही सेवा आणि उपाय करणं देखील गरजेचं आहे. तर या संबंधीचे काही उपाय, काही सेवा या मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेल्या आहे. नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ बघू शकतात. पण आज आपण ज्या दोन गोष्टी जाणून घेणार आहोत त्या प्रामुख्याने पहिली जी गोष्ट आहे ती फक्त आपल्या स्वतःमधील नकारात्मकता घालवण्यासाठी आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जर कोणाची नजर लागलेली असेल, वाईट बाधा झालेली असेल तर ती घालवण्यासाठी आपण ही पहिली गोष्ट करणार आहोत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल, कर्जाची समस्या असेल, खूप कष्ट करूनही जर तुम्हाला पैसा मिळत नसेल किंवा म्हणावं तसं यश मिळत नसेल, सतत अपयशाला सामोरं जावं लागत असेल तर नक्कीच ही जी दुसरी गोष्ट किंवा दुसरा जो उपाय सेवा असणार आहे ती त्यासाठी असणार आहे. म्हणून नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तुमच्या अनेक समस्या सुटण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या तुम्हाला मदत करू शकतो. तर चला जाणून घेऊया त्या दोन गोष्टी कुठल्या आहेत. पहिली गोष्ट किंवा पहिला जो उपाय आहे तो असा की उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकायच्या आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वारानुसार, तिथीनुसार आपण जर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये त्या त्या गोष्टींचा समावेश केला, त्या त्या वस्तू टाकल्या तर त्याचा परिणाम आपल्यावर सकारात्मकच होत असतो. तुम्ही करून बघा. उदाहरणार्थ जसं गुरुवार आहे, गुरुवारी जर आपण हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत होत असते. ज्याचं गुरुबळ मजबूत असतं त्याला कुठल्याही कामामध्ये अपयश येत नाही आणि हा अनेकांचा अनुभव आहे. म्हणून तुम्ही देखील करत नसाल तर ते करून बघा. जसं गुरुवारी आपण टाकत असतो तसंच अमावस्या ही तिथी देखील महत्त्वाची असते. म्हणून अमावस्या या तिथीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. बघा, काळे तीळ म्हटलं तर राहू संबंधी, केतू संबंधी, शनी संबंधी ज्या काही वाईट गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील किंवा ते जर ग्रह तुम्हाला त्रासदायक ठरत असतील, ते अशुभ असतील तर नक्कीच तो नकारात्मक परिणाम कमी होण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्हाला मदत करू शकतो. म्हणून उद्याच्या दिवशी किंवा इथून पुढे येणारी जी प्रत्येक अमावस्या असते त्या अमावस्येला तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकत जा आणि त्या पाण्याने अंघोळ करा. नक्कीच तुमच्यामधली जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त तुमच्यावर आलेली जी मरगळ आहे किंवा तुम्हाला लागलेली नजर आहे, वाईट दृष्ट आहे, ती निघून जाण्यासाठी देखील तुम्हाला मदत मिळत असते. म्हणून हा पहिला उपाय किंवा ही पहिली गोष्ट तुम्हाला उद्या सकाळी अंघोळ करताना करायची आहे. या व्यतिरिक्त अगदीच तुमच्याकडे काळे तीळ नाही, साधे तीळ तुमच्या घरामध्ये असतील तर ते टाका. शक्यतो काळे तीळच टाकायचे आहे, त्याचंच महत्त्व आहे. पण अगदीच वेळेवर नसतील तर तुम्ही दुसरे तीळ टाकू शकतात. या व्यतिरिक्त घरामध्ये गंगाजल असेल तर ते देखील आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कारण अमावस्या म्हटलं तर ह्या तिथीला गंगा स्नानाला महत्त्व आहे, म्हणजे नदीवर जाऊन अंघोळ वगैरे करणं. आता ह्या गोष्टी कोणीही करत नाही, पण जिथे पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी गंगाजल एका छोट्याशा बॉटलमध्ये मिळत असतं. ते आपल्या घरामध्ये जर असेल तर ते देखील आपण अशा तिथींना आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर त्याचा देखील सकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो आणि नदीवर स्नान केल्याचं पुण्य देखील आपल्याला मिळत असतं. म्हणून ही गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने करायची आहे. त्यानंतर अंघोळ झाल्या झाल्या आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही त्याला सेवा देखील म्हणू शकतात. आता हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे ती फक्त आणि फक्त आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या सुटण्यासाठी आहे. उदाहरणार्थ तुम्हाला कर्जाची समस्या आहे, तुम्ही खूप कष्ट करत आहात पण तुम्हाला पैसा मिळत नाही, आर्थिक अडचणी खूप जास्त प्रमाणात आहे किंवा केलेल्या कामाला यश मिळत नाही, आलेली लक्ष्मी टिकतच नाही, अशी जर समस्या असेल तर ही छोटीशी गोष्ट तुम्ही करायला हरकत नाही. तर करायचं काय आहे, अंघोळ झाल्या झाल्या आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. दिवाळीत आपण ज्या पंत्या लावतो त्यातली एक पंती आपल्याला घ्यायची आहे. शक्यतो नवी कोरी पंती घेण्याचा प्रयत्न करा, पण अगदीच घरामध्ये नसेल तर तुम्ही जी जुनी पंती आहे ती घासून घ्यायची आहे. अर्थात उद्या दीप अमावस्या आहे त्यामुळे सगळे दिवे आपण स्वच्छ करत असतो, तर पंती देखील ती स्वच्छच करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. पण नेहमीप्रमाणे प्रज्वलित न करता तिची एक छोटीशी पद्धत आहे, ती कशी सांगते बघा. एक छोटीशी डिश घ्यायची आहे, त्या डिशवर आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता हळदी कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ ठेवल्यानंतर ही जी पंती आहे ती पंती आपल्याला त्या तांदळावर ठेवायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. दोन वातींची एक वात बनवायची आहे आणि अशा पद्धतीने ती पंती आपल्याला एका दिशेला ठेवायची आहे. आता ती दिशा कुठली हा नक्कीच प्रश्न तुम्हाला पडणार असेल तर बघा, आपल्याला उत्तरेला ही पंती ठेवायची आहे त्या डिशसह. बघा त्या डिशमध्ये आपण स्वस्तिक काढला, तांदूळ ठेवले आणि त्या तांदळावर ही पंती ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीची ही पंती आपल्याला उत्तरेला प्रज्वलित करायची आहे. आता उत्तरेला तुम्हाला शक्य झालंच नाही तर ईशान्य कोपरा चालू शकतो. फक्त ईशान्य कोपरा आणि उत्तर ह्या दोनच ठिकाणी आपल्याला ही, ही पंती लावायची आहे. आता उत्तर दिशा का बरं, तर उत्तर दिशा ही कुबेर देवतेची दिशा मानली जाते. कुबेर देवता म्हटलं तर धनाची देवता आहे आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी ही पंती लावायची आहे. ईशान्य कोपरा म्हटला तर देवदेवतांचा तो कोपरा असतो, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी ही, ही पंती लावता येणार आहे. तर दोघांपैकी तुम्हाला जिथे जमणार आहे तिथे तुम्ही अशा प्रकारचा हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. आता पंती प्रज्वलित करून दिली आणि तुमचं काम झालं तर असं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी बसून आसन टाकून काही सेवा करायची आहे. आता सेवा म्हटलं तर अनेकांना फार टेन्शन येतं की बापरे मग एवढा वेळ आमच्याकडे नाही, तर सेवा करायला तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही. बघा सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे, तर तिथे बसून तुम्हाला स-, सुरुवातीला ह्या पंतीची पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल असेल तर फूल अर्पण करायचं, मनोभावे अग्निदेवतेची आठवण काढायची, त्यांचं स्मरण करायचं आणि मनोभावे तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथे बसून आपल्याला एक माळ जप लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ जप विष्णू गायत्री मंत्र आणि एक माळ जप कुबेर मंत्र अशा तीन मंत्रांची एक एक माळ जप करायची आहे. आता हे करण्यासाठी तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे ही सेवा करण्यासाठी. बघा, अशा प्रकारे या तीनही मंत्रांची एक एक माळ जप तुम्हाला करायची आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा किती सोपी सेवा आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला खरं सांगते अजिबात वेळ लागणार नाही. फक्त पंधरा ते वीस मिनिट जर तुम्ही या सेवेसाठी काढले आणि मनोभावे ही एक गोष्ट केली तर निश्चितच तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. आता ही पंती किती वेळ प्रज्वलित करायची तर हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडू शकतो. तर बघा, शक्यतो अमावस्या संपेपर्यंत किंवा दिवसभर प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा, पण नाही शक्य झालं तर हरकत नाही. बघा, विझायला आली की थोडंसं तूप टाकायचं आहे, पण जर ते करणं शक्य होणार नसेल, तुम्हाला बाहेर कामावर जायचं असेल तर जितका वेळ ती पंती प्रज्वलित राहणार आहे तोपर्यंत ठीक आहे. पण तरीही हे करत असताना मनोभावे करण्याचा प्रयत्न करा, विश्वासाने करा. लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्या घरी झाल्याशिवाय राहणार नाही. कुबेर देवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, इतर भरपूर सेवा असतात, अनेक उपाय असतात, ते देखील आपल्याला करायचेच असतात. पण अशा पद्धतीची जर तुम्ही सकाळी एक पंती आपल्या उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात लावली तर नक्कीच तुमची भरभराट होणारच आहे. आणि दिवसाचीच सुरुवात जर तुमची मंगलमय झाली तर नक्कीच तुमचा दिवसही चांगला जाणार आहे आणि इथून पुढचं जे आयुष्य आहे ते देखील सुखातच जाणार आहे. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय आहे, तुम्ही करून बघाल अशी माझी खात्री आहे. कोण कोण करणार हे कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, त्याचं उत्तर देण्यास आम्ही पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.